भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकड सोनु साजन थिका सोनुसहाजन थिकायचं आम्हाला यायचं थिक हॉटेल भाग्यश्री नाद करते काय खोट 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 कुठून अरे कुठून सगळ्यात उठून हा कॉफी करायची नाही हॉटेल भाग्यश्री याय लागतय नाही हॉटेल मेजमन क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी आता ऐकायची क्वांटिटी माझं एक नवीन लोकगीत आलं आता न स्वाम्यान न ना, ना राम्यान इथे गाणी एकत्र यायचं र स्वाम्यान गोम्या स्वाम्या न राम्या एकत्र याय सर पण आता ते स्वाम्या गोम्या राम्याचं नाव घेण्यापेक्षा आता आम्ही ना सोनू साटेन आमोल सोनुसं ठेण आमोलन एकत्र याय सर सोनू जंती गाणी एकत्र याय सर भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं र भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकड सोनु सहाजन तु काही एकत्र यायच हॉटेल भाग्यश्री नाद करते काय याय लागते हा तुला काय म्हणावं अग भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलंय खायला जायचं ग भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं अरे भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जायचं हे अमोल हे अमोल सोनु सहाजन तु एकत्र घ्यायचं सोनू सोनुसा जिघ एकत्र यायच दे त्याला आमोल सोनुसा जन्न तिघानी एकत्र यायच र तिघानी एकत्र यायच र आणि भाग्यश्रीच बकड कापले खायला जायचं खायला जायचं तर भाग्यश्रीच आपल्या खायला शब्दाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे यावच लागत ना असं लिहावंच लागतय अरे भाग्यश्रीचं बकाडक आपलं खायला जायचं भाग्यश्री चकाडक आपल्या खायला जायचं अरे भाग्यश्री एकत्र आल्यावर कोण कोण काय काय करतय मला बी र अरे सोनू साजन अमोल बाय बाय एकत्र आल्यावर कोण काय काय करतय मला बी पाहायचंय र तिघाला आपल्या एकत्र बघून त्यांना नाही व्हायचं र अरे म्हणून आपण तिघाने मिळून एकत्र राहायचं र तिघच्या तावडीत जर का कुणी आला त्याला माया खाली बी घ्यायच रग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीचा बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीचं भोकाड कापल्या खायला जायचं क्वालिटी क्वांटिटी नम्र थाळी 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 आता तिथ जायची आली या पाळी अन क्वालिटी क्वांटिटी नम्रात थाळी जर कोणी लागलं माग नको त्याला यायला राग जर कुणी लागलं महाग तर नको त्याला यायला राग त्याला बी संघच न्यायच र त्याला बी संघच न्यायच र ना भाग्यश्रीच भोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीचं भोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीचं भोकड्या कापले खायला जायचं कड़क आपल्या खायला जायचं केसरीचा कड़क आपल्या खायला रे काळ्या तिकट्याचा रसा काळ्या तिकट्याचा मारू रसा काळ्या ते तिकडे आहे ना हॉटेल तुळजापूर धाराशिव रोडला तिथं की तिथून दिसतंय मंदिर आंबा ग मंदिर आंबा दर्शन आंबाच घेता लगी मला <laughs> <laughs> ध्यान तर होत याडा मायचर कारण तिथं गेल्यानंतर अहो आम्ही बार्शीच्या आसपास कुठे गेलो सोलापूर जिल्ह्यात गेलो तर आम्ही येडायला गेल्याशिवाय माघारी येत नाही आणि तिथं जेव्हा गेल्यानंतर येडायला सोडून आम्ही येईल का माघारी आंबाच दर्शन घेत लगी लगीच ध्यान मला होत याडा मायचर भाग्यश्रीचं बोकड कापले <laughs> भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं र भाग्यश्रीच <laughs> भोगड कापले खायला जायच भाग्यश्रीच भोगड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोगड कापले खायला जायचं घालतोय शब्दात घाव आणि सोनू मारतोय सोनू मारतोय अरे आमोल सोनू मारतोय मग आम्हाला काळानं किती मी खाव आम्हाला काळानं किती मी खाव आम्हाला काळानं किती आम्हाला किती मी खावा अर मोठ मोकडायची दे गाव हाय मोकडायची उद्या गाव मोठ मोकडायची उद्या गाव मोठ मोकडायची दे गाव अर कधी नाही तव यांच्या कधी नाही तवा यांच्या पंक्तीला भरपूर मटन लावायचं मटण भरपूर लावायच रे सोनू अरे भाग्यश्रीच बोकड कापले खायला भाग्यश्रीच भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायचं जर कोणी मी जेवताना माझे काढल खोड मला जेवताना डिस्टर्ब चालत नाही जर कोणी मी जेवताना माझी काढल माझ्याकडची थाळी दिली कसली माझ्याकडे एक थाळी आहे कुठली महाराष्ट्राला माहिती आहे जे कोणी मी जेवताना माझे काढल खोड त्याला थाळी कुठली त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड साजन, साजन सांगतोय आमोल सोनूला आता गाणं हे लक्षात राहायचं जे लोकांच्या जा पदरात जातय फक्त तेवढंच गायचं रे ऐकून घेतील पुढची लोक तेवढंच गायचं रे कारण आम्ही शब्द तेच गातो जे लोकांना आवडतं चुकून पुन्हा नाही मागत माफी आम्ही चुकून पुन्हा कधी नाही मागत माफी समजने वाले को इशारा कॉपी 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 समजने इशारा कॉपी समजने वाले को इशारा कॉपी आता ठेवा घेण देण जरा काडा बाहेर पेन आणि चॅलेंज असलंच लिहाच रस्त्या चॅलेंज असलंच लिहायचं कारण का गाणी लोकगीतामध्ये येतात काही नवीन पोरं ट्राय करत असतात इकडचं जरा तिकडचं जरा पण आज या पोरांना सांगतो की मी गाणं असलंच लिहायचं बुद्धीच्या पलीकडच र आणि भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं <laughs> भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार भाऊ माझा बादशाह बाद्याच राहणार भाऊ माझा बादशाह बादशात राहणार

अरे भाऊ माझा आहे बादिशा म्हणून मी कमीच गातोय मला सगळे ऐकते तिथे ऐकलेलं आहे माझ्या लेकरांना असं पण नको वाटायला की भाऊ उभा राहिला तर आमचं बाप का गाय नाही कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईनचा त्याला तो त्याला बादशाच म्हणतात पण तो स्वतः तोंडाने सांगतो की ऑनलाईनला सोनूसाठी पण आहे बऱ्यापैकी आहे करतो तो म्हणून मला सांगताय सांगायचंय अरे भाऊ माझा बादशा म्हणून गायचा थांबलाय सोनू मिसारसा जनवर रे र सोनून साजनवर सोडलय रे म्हणून साजन रक्ताभिपेक्षा तुझ्या संघ नात जोडलंय रे वादे अरे हे बेंद्र्याचं पोरग कमी नका समजू आवलंय झाई पुढलं रे आर मी चांगल्या चांगल्या आला सापकान नाही फक्त शब्दानं झोडल र अरे या ना याना तो बाय बाय भल्या भल्या पहिल म्हणाला जाऊन त्यांच्या घरात पाडलंय रे अर घरात जाऊन नुसता पाडलंच नाही नरडे एवढं मी काढलंय रे म्हणून तर साजन अरे उकरून सार मागचं पुढचं काढलंय रे तवाच कुठं ह्या साजन पुढं त्यानं हातपाय जोडलंय रे मग तुम्हीच सांगा पुन्हा वाचून आमचं काय काय अडलंय पासून म्हणतील ह्या तर गुरु पौर्णिमेनं आम्हाला पक्कच पिडलंय र तुम्ही होऊ सांगतोय झोपलेल्या वाघाला छेडलय र खूप खराब केल्यामुळंच डोकं चिडलंय रु mm. मला सांगायची गरज नाही मागच्या दिवसात काय काय घडलंय रे माग काय बी घडू दे पुढे जे घडणार ते तर मी रेकॉर्ड मोडलय सास्ते हा भाग्यश्रीचं कापले मोकडे खायला जायचंय भाग्यश्रीच कापले मोकळे खायला जायचंय राज भाग्यश्रीच मोकळे बोलकर खायला जायचंय हॅलो हॅलो भाग्यश्रीच मोकळे मावकर खायला जायचंय भाग्यश्रीचं मोकळे भाऊकर खायला जायचंय भाग्यश्रीच मोकळे मावले खायला जायचंय हॅलो